नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. खाजगी गाडीवर लाल दिवा लावणाऱ्या व वरिष्ठांच्या अँटी चेंबरवर डल्ला मारणाऱ्या प्रशिक्षणार्थी IS अधिकारी पूजा खेडकर यांची पुण्यातून उचलबांगडी करत वाशिममध्ये बदली करण्यात आली आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी मुख्य अप्पर आयुक्तांना लिहिलेल्या पंचवीस पानी पत्रानंतर पूजा खेडकर यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. पूजा खेडकर या पुणे जिल्ह्यात परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हा अधिकारी म्हणून रुजू झाल्या होत्या. मात्र आता त्यांची उचलबांगडी करण्यात आल्यानं त्या राज्यभरात चर्चेत आल्यात. यापुढे वाशिम जिल्ह्यामध्ये त्यांना आपली सेवा करावी लागणार आहे. नियमानुसार कोणत्याही IS किंवा I P S अधिकाऱ्याला दोन वर्षाचा प्रोफेशन काळ पूर्ण करावा लागतो. या काळात संबंधित अधिकाऱ्यांना विविध विभागांमध्ये काम करावं लागतं आणि त्यानंतर कामाचा अनुभव आल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती केली जाते. खेडकर यांच्या विरोधामध्ये पुण्याचे जिल्हाधिकारी असलेल्या डॉक्टर सुहास दिवसे यांनी मुख्य अप्पर सचिवांकडे पत्र लिहित अहवाल सादर केला होता. या अहवालात त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटीचेंबर बळकावल्यापासून ते खाजगी गाडीवर अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन लिहिले असल्याचा उल्लेख करत देखील खेडकर यांची प्रशिक्षणासाठी दुसऱ्या जिल्ह्यात नियुक्ती करावी, तसेच त्यांच्या वडिलांची वर्तवणूक देखील चुकीचे असल्याचं म्हटलं होतं. या अहवालात व्हॉट्सअप चॅटचे फोटो देखील जोडण्यात आले होते आणि त्यानुसार आता पूजा खेडकर यांची वाशिममध्ये बदली करण्यात आली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.